मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपण काय व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा ऐकून आनंद घेचाल. मित्रांनो, आज महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघांच्या विधानसभेच्या निकालाचा आजचा दिवस आहे. सकाळपासून आपण बघत असेल की बऱ्यापैकी निकालांमध्ये महाविकास आघाडी ही खूप मागे फेकली गेलेली आणि महायुती ही खूप पुढे गेलेली. परंतु मी तुम्हाला सांगतो, हे निकाल नाही आहेत. निकाल शेवट अगदी घासून होणारे, 2-2 3-3 हजाराच्या फरकांनी त्या ठिकाणी जिंकणार आहेत, हरणार आहेत. त्याच्यामुळं आत्ता जो महायुतीकडे 200 प्लसचा जो आकडा आहे तो आकडा खरा नाही. ते बहुमतात जाऊ शकतात, परंतु तो आकडा खूप कमी येऊ शकतो आणि खूप कमी आल्यानंतर तुम्हाला समजेल की महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कशा प्रकारे चुरस आहे ते. पण मुळात झाला विषय असा की इतका महाराष्ट्रामध्ये निगेटिव्ह वातावरण असताना सरकारच्या विरोधामध्ये आणि एका फक्त लाडक्या बहिणीच्या विषयावरती जर तुम्हाला एवढं मतदान तुम्ही खेचून आणत असाल तर ही लाच नाही का, हा प्रश्न विरोधी म्हणून विरोधी पक्षातले लोक विचारतात. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारनं ज्या स्कीम काढल्या, लाडकी बहीण असेल किंवा अजून कुठल्या स्कीम असतील, त्याचा फायदा ह्या सरकारला झालेला आहे. कारण महिलांनी केलेलं उत्स्फूर्तपणे मतदान हे या ठिकाणी खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. शिवसेनेचे नेते आणि विरोधी पक्षातले संजय राऊत यांनी एक टीका केली की हा निकाल त्यांना मान्य नाही. आता हा निकाल जर त्यांच्या बाजूने आला नसेल तर त्यात त्यांना मान्य नाही, हे म्हणणं थोडं चुकीचं आहे. शेवटी लोकशाही तुमचं लोकशाहीचा आदर हा केलाच पाहिजे. परंतु जोपर्यंत पूर्ण 25 फेऱ्या आहेत, 25 काही 40 फेऱ्या सुद्धा असतात, सो त्याच्यामुळे हे पहिला निकालाचा कल हा जर महायुतीतल्याच सरकारमधल्या लोकांकडून आला असेल तर पुढे जाऊन काहीतरी वेगळं पण होऊ शकतं. निकाल बदलूही शकतात. शेवटपर्यंत अजून निकाल खूप दिवस आका जाणार आहे निकालासाठी. त्याच्यामुळे कोणीही जास्त गडबड करू नका, कोणीही कुठल्या गोष्टी याच्यामध्ये करू नका. जसा सातारा जिल्ह्याचा सुद्धा आमचा निकाल जो आपण कलांमध्ये एक्झिट पोलमध्ये मांडला होता तो तसाच निकाल लागतोय, पण फक्त शेवटपर्यंत जरा निकालाची वाट बघावी लागणार तुम्हाला आम्हाला, कारण आत्ता निकाल सांगण्यात काही मजा नसते. आत्ताचे निकाल हे सगळे कलच असतात. एक गाव आलं त्या गाव म्हणजे एक भाग त्या भागातला आला की तो वर जातो, दुसरा भाग खाली गेला की तो खाली जातो. त्याच्यामुळे जोपर्यंत शेवटचा निकाल लागत नाही ना तोपर्यंत या गोष्टींवरती विश्वास ठेवणं जरा चुकीचंच राहतं. त्याच्यामुळे हा निकाल जो आपल्यासमोर येणार आहे तो महाराष्ट्राचं भवितव्य घडवणारा असणार आहे, त्यात काय वादच नाही. महाराष्ट्रामध्ये ज्या पण गोष्टी काही घडणार आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी मांडणार आहोत. प्रत्येक गोष्टीची अपडेट मी तुमच्यापर्यंत उद्या संपूर्ण निकालाचा जो काही लेखाजोखा असेल तो तुमच्यापर्यंत मांडणार आहे. परंतु विरोधी पक्षाने जी केलेली आहे, कारण काँग्रेसचे सगळे बडे बडे नेते त्या ठिकाणी पिछाडीवरती, त्याच्यामध्ये बाळासाहेब थोरात आहे जे तर भावी मुख्यमंत्री होणार होते, त्याच्यानंतर इकडं कराड दक्षिणचे पृथ्वीराज चव्हाण आहेत, तिकडं विरोधी पक्षनेते आपले महाराष्ट्राचे वडेट्टीवार आहेत, त्याच्यानंतर अमित देशमुख, आपले पलूस कडेगावचे काय ह्यांचे त्यांचं नाव सॉरी आठवना मला, विश्वजित कदम हे सुद्धा या ठिकाणी पिछाडीवरती, म्हणजे कुठेतरी काहीतरी विषय आहे शेवटपर्यंत. त्याच्यामुळं कोणी कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत निकाल बघा. निकाल हा शेवटपर्यंत आल्याशिवाय कुठल्याही प्रकारे तुम्हाला समजणार नाही की या निकालामध्ये नक्की काय विशेष आहे. त्याच्यामुळे निकाल हा शेवटपर्यंत बघा. आत्ता आलेले काही निकाल नसतात, हे 200 प्लस 300 प्लस ते नंतर मायनस होत होत जातं. कारण शेवटी ते आत्ता जे फक्त आघाडी दाखवत असतात आणि न्यूजवाले काय करतात की त्याचाच भाव करतात आणि तेच सगळ्यांपर्यंत हेच असंच आहे असंच आहे पाठवतात. तर ते तसं नसतं, ते शेवटपर्यंत तुम्हाला निकाल बघावा लागणार आहे. निकाल हा 2000 3000 अशा फरकानेच निकालांचे विजय होणार आहे. त्याच्यामुळे हे समजून घेणं गरजेचं आहे. ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेने म्हणजे मनसेने महाराष्ट्रात एवढं वादळ उठवलं, त्यांचा एक आमदार राजू पाटील, तो सुद्धा आमदार जर पिछाडीवरती जात असेल तर मग त्या पक्षाने काय करायचं? आज काँग्रेस महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष होता, त्या काँग्रेसचे आमदार जर 20 आणि 21 वरती येत असतील, शरद पवार त्यांनी तर अख्ख्या महाराष्ट्रात झंझावात वादळ उभं केलं होतं, पण त्यांचं ते सिंगल डिजिट दाखवलं जाते 9 आणि 10 11. त्याच्यामुळे सांगतो हे निकाल नाहीत, हे निकाल आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. तोपर्यंत असेच अपडेटमध्ये राहा. मी अपडेटमध्ये राहिल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टींची नेहमीच सांगत राहील आणि आपला जिल्ह्याचा निकाल हा अप टू डेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.